नाव काय आहे तुमचं?
भाऊसाहेब भोसले.
गाव?
चोपडी.
कितवा तोडा आहे?
पाचवा तोडा.
आता किती निघेल ह्या? किती आहेत रोप?
एक 10,000 काढीत 5 टन माल निघेल घ्यात.
काल एक 7,000 तोडला, आठ हजार 4 टन तोडला.
काल 8,000 काढीत 4 टन काढले.
कोणाचा आहे ट्रीटमेंट?
बजबळकर टेक्नॉलॉजी.
कधी मी आलतो का इथं?
कधी नाही, ऑनलाईन.
ऑनलाईन ट्रीटमेंट असून येते. बरं, इथं लई थ्रिप्सचा प्रमाण वाढलंय असं थ्रिप्स बघाय सुद्धा नाही.
थ्रिप्स नाही काय. थ्रिप्स.
काचासारखा माल आहे.
काचासारखा माल.
आता आज अर्धा किलो माल तुटेल का?
हो, अर्धा किलो तुटतोय. वेगळं काय नाही.
किती ग्राम भरेल एक?
250-300 ग्राम भरेल.
250-300 ग्राम. किती दिवस झालं तोडून?
तोडून 11 दिवस तोडा आहे.
10व्या 11व्या दिवशी तोडा होते?
11 दिवशी तोडा.
कंपल्सरी होते?
कंपल्सरी.
काय घेतलं?
आलं का?